दीप प्रज्वलन झालेलं आहे. यानंतर गणपती बाप्पा विघ्नेचा या ठिकाणी विद्येचे आराध्य देवता विघ्नहर्ता गणपती बाप्पा ज्याच्या पूजनानं खऱ्या अर्थानं कार्यक्रमाला सुरुवात होते. मी या गावचे आणि आपल्या संघटनेचे मार्गदर्शक सोमाजी बेंडल आपणास विनंती करतो, आपण गणपती बाप्पाच्या फोटोला पुष्पमाला अर्पण करा. सोमाजी बेंडल प्लीज. गणपती बाप्पा. यानंतर सन्माननीय प्रसंगी यादव यांना विनंती असेल की आपण महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करायची आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद. यानंतर सिद्धूदादांना माझी विनंती असेल की आपण राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करायची आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. यानंतर संघटनेचे अध्यक्ष समीर, आपण बळीराजाच्या प्रतिमेची पूजा करायची, पुष्पमाला अध्यक्ष यापुढे या. ज्यांनी बळीराजा शेतकरी संघटना या नावानं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संघटना स्थापन केली आणि हा नांगराचा असू दे कुठलाही शेतकऱ्याचा खेळ ज्याने तुम्हाला आम्हाला शिकवला, ते संगमेश्वर तालुक्यातल्या सरंडचे सुपुत्र सन्माननीय संतोषजी गोटेकर साहेब यांच्या शुभ हस्ते बळीराजाच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण केली जाणार आहे, त्याचं पूजन केलं जाणार आहे आणि या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी गोटेकर बळीराजाच्या प्रतिमेचं पूजन करतात. जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांची. इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे असं म्हणावं लागेल निश्चितच, कारण शेतकऱ्यांचा आणि आता खऱ्या अर्थानं आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. मी सगळ्या मान्यवरांना धन्यवाद देतो आणि विनंती करतो आपण सन्मानपूर्वक आसनस्थ व्हायचं आहे. नाव नोंदणीवाले तुम्ही समोरून या, चला
स्टेजवरून बाजूला चला. ज्यांना ज्यांना नाव नोंदणी करायची आहे त्यांनी या ठिकाणी खाली जायचं जरा.
ए नाव नोंदणी पुढून या, पुढून या, स्टेजवर कोणी येऊ नका. चला बस, आसनस्थ व्हा सगळे मान्यवर मंडळी. आपणास विनंती असेल नरकर दादा आपण बसायचं. कुशिवडे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष आमचे मित्र सुभाषजी घडशी, आपण व्यासपीठावर या. Sound master, hello hello hello, जेवढा वर जशील दादा रोज कार्यक्रम आहे हा, असा ठेव सगळे माईक असे ठेव.
यानंतर मी संघटनेला माझी विनंती असेल की आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमासाठी अगदी वेळात वेळ काढून आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने या कोकणच्या शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्याचं काम हाती घेतलंय, शेतकऱ्यांसाठी ज्याने अर्थार्जनाचं महान कार्य हाती घेतलंय, ते वाशिष्ठी दुग्ध प्रकल्पाचे सर्वेसर्वा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे नेते, आमचे मार्गदर्शक सन्माननीय प्रशांतजी यादव साहेब आज आपल्या या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी इथे उपस्थित झाले. मी बळीराजा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी दोघांना विनंती करेन की आपण संघटनेच्या वतीनं त्यांचा यथोचित असा इथं सन्मान करायचा आहे.
काय जाबा आतमध्ये राहायला म्हणजे ह्या झाला. अस्वाची जोडी आली. अस्वात जोडी आहे तुझी. टी शर्ट कुठे आहे नारकर?
गोटेकर साहेब चला लवकर,
मग मग आतमध्ये कशा थांबला होय.
चला वेळ करू नका, या लवकर. सन्मान्य अध्यक्ष संतोषजी गोटेकर, आपण प्रशांतजी यादव साहेबांचं स्वागत करायचं आहे. चला या पुढे. कोळेकर साहेब आपण सन्मान करा. अध्यक्षाने आपल्याला परवानगी दिलेली आहे, आपल्या शुभ हस्ते प्रशांतजी यादव साहेबांचा यथोचित सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या. प्रत्येक शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं नेतृत्व आहे आणि खऱ्या अर्थानं दुग्ध व्यवसायाला ज्यांनी कोकणामध्ये चालना दिली ते प्रशांतजी यादव साहेब यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. यानंतर संघटनेचे सेक्रेटरी सुधीर सवडेकर तुम्हाला विनंती करतो की आपण तरुणांच्या जीवाची धडकन असलेले सिद्धू दादा मैदानावर म्हटलं सगळ्या तरुणांमध्ये जोश येतो असं आपल्या तरुणांचं प्रेरणास्थान तांबेडी गावचे सुपुत्र सिद्धेश दादा ब्रीद यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. संघटनेचे सेक्रेटरी सुधीर शेठ सावर्डेकर, उपाध्यक्ष यशवंतप्पा वागडे आणि सेक्रेटरी या ठिकाणी सिद्धू दादाचं स्वागत करतायत. यानंतर मी नारकर दादांना विनंती करेन की आपण आपल्या गावच्या गावकरांचं स्वागत करायचं आहे. प्रमुख गावकर मंडळी इथे उपस्थित आहेत, दादा आपण त्यांचं स्वागत करा. गावकर पुढे वा, गावकर वा, तिन्ही गावकर पुढे वा तुम्ही. जेवढे गावकर इथं आलेत सगळ्यांनी पुढे वा. नारकर दादा, योगेश बागडे आपण त्यांचं स्वागत करा पटापट संघटनेच्या वतीनं. गावकऱ्यांची नावं सांगितले तर बरोबर.
पाची गावकर, कुशिवडे गावातले पाची गावकर आपला सन्मान केला जाणार आहे.
हॅलो,
सुंदर अशी ही स्पर्धा आज खऱ्या अर्थानं इथं रंगणार आहे. ज्या गावामध्ये त्या कुशिवडे गावच्या गावकरांचा सन्मान केला जातोय.
हॅलो, आदरणीय दामोदर सोमाडिके यांचा सन्मान केला जातोय आदरणीय दादा नारकर यांच्या शुभ हस्ते. यानंतरचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय आदरणीय बाबू गंगाराम शिगवण म्हणजे त्यांचे सुपुत्र या ठिकाणी उपस्थित आहे. मी कृष्णादादाला विनंती करतो आपण सन्मानासाठी पुढे यायचंय. खऱ्या अर्थानं अशा प्रकारचा थरार कुशिवडे गावामध्ये संपन्न होत आहे आणि कुशिवडे गावातील सर्व गावकरी मंडळांचा यथोचित सन्मान या ठिकाणी केला जातोय. त्यानंतर लक्ष्मणदादा बागडे यांना विनंती करतो आपण सन्मानासाठी व्यासपीठावर यायचंय. बागडे, आदरणीय नाना गुरु आपणाला विनंती असेल आपण सन्मानासाठी व्यासपीठावर यायचंय.
संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या गावकर मंडळींचं स्वागत करायचं आहे.
या ठिकाणी आदरणीय कृष्णा बापू शिगवण या गावकऱ्यांचा सन्मान केला जातोय सुनील गांगरकर यांच्या शुभ हस्ते. यानंतरचा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातोय आदरणीय बाबाशेठ शिंदे यांना विनंती करतो आपण लक्ष्मणदादा बागडे यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान संपन्न करायचा आहे.
मागे फिरलं ते.
हॅलो, आदरणीय लक्ष्मणदादा बागडे गावकर यांचा सन्मान संपन्न केला जातोय आदरणीय बाबाशेठ शिंदे बळीराजा शेतकरी संघटनेचे सन्माननीय खजिनदार यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जात आहे. यानंतर आदरणीय नाना गुरु यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न केला जातोय. मी विनंती करतो बळीराजा शेतकरी संघटनेचे सन्माननीय नानूशेठ सुवरे आपणाला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण नाना गुरु यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
गाव कुठे हा गुरु हा तिकडे तिकडे पडायला आलाय का?
यानंतरचा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जात आहे. आदरणीय रुपाजी डिके, रुपाजी दादा डिके यांचा सन्मान संपन्न केला जातोय. विनंती करतो बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने आदरणीय सोमाजी मेंढल आपणाला विनंती असेल आपण या ठिकाणी रुपाजी डिके यांचा सन्मान संपन्न करायचा आहे. बळीराजा शेतकरी संघटनेचे सन्माननीय खजिनदार सोमाजी मेंढल यांच्या शुभ हस्ते रुपाजी डिके यांचा सन्मान संपन्न केला जातोय. विठ्ठल गावकर आपण या ठिकाणी उपस्थित असाल तर सन्मानासाठी यायचंय. आदरणीय विठ्ठल गावकर अथवा प्रतिनिधी कोणी या ठिकाणी उपस्थित असतील तर सन्मानासाठी या. हॅलो,
यानंतर उपस्थित सर्वांचं स्वागत झालेलं आहे.
ती जोडी तिकडे काय
या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य संतोषजी थेराडे साहेब उपस्थित झालेले आहेत. तर मी ताशेवाले आणि ढोलवाले आपण विनंती करून पुढे जाऊन आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. जिल्हा परिषद सदस्य संतोषजी थेराडे साहेबांचं आपण स्वागत करा. या ठिकाणी
सावधान बरं गेला नाही.
सिद्धू दादांना मी बोलायची विनंती केली होती विजय शेठ, पण दादाने एवढंच सांगितलंय, वाडा येसराडमध्ये शेतकऱ्यांसाठी पाच लाख उडवले, या मैदानावर किती उडवीन गमती नाही, तुम्ही तुमची कला दाखवा, सिद्धू दादाचं मन खुश होऊ द्या, पैशाचं टेन्शन घ्यायचं नाही, कारण सगळ्या शेतकऱ्यांच्या ठाम पाठीशी उभं राहणार आहे सिद्धू दादा, प्रशांत प्रशांतजी हे दोन नेतृत्व आज व्यासपीठावर आहेत. त्यामुळे तुम्ही फक्त तुमची कला दाखवा दादा, बरोबर ना? निश्चितच आज या ठिकाणी सिद्धू दादा फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना खुश करायला, बळीराजा शेतकरी संघटनेला पाठिंबा द्यायला या मैदानावर उपस्थित आहेत. त्यामुळे प्रत्येकानं आपली कला दाखवा. जो जो कलाकार आपली कला चांगल्या प्रकारे सादर करेल, आपल्या कलेमध्ये खरा उतरेल, तो नक्कीच चांगल्या रकमेच्या बक्षिसास पात्र ठरणार आहे. धन्यवाद सिद्धू दादा, खरोखर तुमचे आभार मानावे तितके थोडे आहेत. एवढ्या मोठ्या रकमेमध्ये आपण शेतकऱ्यांची तुलना करताय, खरोखर आजपर्यंत कोकणामध्ये असा कोणी आला नव्हता, त्याबद्दल तुम्हाला धन्यवादच देईन. कोकणातल्या या शेतकऱ्यांना अर्थार्जन मिळवून देणारे प्रशांतजी यादव यांना सुद्धा धन्यवाद द्यायचे आहेत. येणारे मान्यवर व्यासपीठावर आल्यानंतर आपण लगेच मान्यवरांचं मनोगत ऐकणार आहोत.
या ठिकाणी आदरणीय सन्माननीय माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष आदरणीय संतोषजी थेरडे साहेबांचं या ठिकाणी दमदार असं आगमन होत आहे. बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे.
नाद करायचा नाही शेतकऱ्यांचा खेळ आहे मित्रांनो. या ठिकाणी सिद्धेश यादव ब्रीद असतील, प्रशांतजी यादव साहेब असतील आणि त्यांच्या समेत येणारे आदरणीय थेराडे साहेब असतील,
आज बळीराजा शेतकरी संघटनेसाठी असंख्य मान्यवर या ठिकाणी आज कुशिवडेच्या या पावन भूमीमध्ये येताना आपल्याला दिसणार आहे. एकंदरीत जबरदस्त जल्लोष, जबरदस्त हर्ष उल्हासित वातावरण निर्माण केलं जातं मित्रांनो. या ठिकाणी आदरणीय सिद्धू दादा आणि प्रशांतजी यादव साहेबांनी पाऊल टाकल्यानंतर या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं स्वरूप बदलून गेले मित्रांनो. आणि यातच आता नुकतंच त्यांचं आगमन होतं जिल्हा परिषद रत्नागिरीचे माजी अध्यक्ष सन्माननीय थेराडे साहेब. शिगवण साहेब परवा देखील सिद्धू दादा चिखलात उतरून वाडा येसवाच्या मैदानामध्ये ज्या शेतकऱ्यांना खुश करण्याचं काम केलं त्याच पद्धतीने आज देखील या बळीराजा शेतकरी संघटना म्हणजेच कुशिवडे गावामध्ये होणाऱ्या हा महासंग्रामामध्ये भव्य दिव्य असं या ठिकाणी आज देखील शेतकऱ्यांना खुश करणार आहे.
या ठिकाणी सन्माननीय विठ्ठलांना गावकर जर आले असतील तर त्यांनी व्यासपीठावर या. विठ्ठलांना गावकर.
आमच्या सिद्धू दादांचे खास जीवलग मित्र अक्षय दादा हरेकर यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
सन्माननीय थेराडे साहेबांचं इथं आगमन होत आहे. आयोजकांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. साहेब please. Okay, thank you thank you. ढोल ताशे बंद करा, ताशा बंद करा.
हॅलो हॅलो, ताशे बंद करा. गोटेकर साहेब, ताशावाल्यांना थांबवा. गोटेकर साहेब,
आलो आलो. ओ
गोटेकर काय ऐकत नाही
ओ
धन्यवाद.
धन्यवाद. जरा वेळेकडे पण लक्ष द्या. वाद्य निश्चित आपण आम्ही आपल्या आभारीच आहोत. अतिशय चांगलं पारंपरिक वाद्य आपण इथं आलेलं आहे. निश्चित अध्यक्ष आहेत ते, संघटनेचे ते प्रमुख आहेत, त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम आहे म्हणून ते स्वतः ढोल ताशे घेऊन आलेले आहेत. या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय सन्माननीय थेराडे साहेब इथं या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. मी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की आपण थेराडे साहेबांचा आपल्या बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं यथोचित असं स्वागत करायचं आहे, त्यांचा सन्मान करायचा आहे. सन्माननीय थेराडे साहेबांचं या ठिकाणी स्वागत केले जात आहे. शेतकरी संघटनेचे सेक्रेटरी सुधीर शेठ सावर्डेकर यांच्या शुभ हस्ते. ओ ब्रिज साहेब या, पप्पू शेठ ब्रिज पुढे या, जे संघटनेचे सदस्य आहेत. मित्रांनो जोरदार टाळ्या वाजवूया आदरणीय थेराडे साहेबांसाठी, ज्यांचं कर्तृत्व आपण पाहिलेलं आहे आणि असं कर्तृत्ववान नेतृत्व आज आपल्या बळीराजा शेतकरी संघटना संगमेश्वर चिपळूण यांना पुन्हा एकदा पाठिंबा दर्शवण्यासाठी येतो. मित्रांनो, सर्व माध्यमांसाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया, कारण बोलायची वेळ अजून खूप या ठिकाणी सिद्ध केलेला आहे. कार्यक्रमासाठी बळीराजा शेतकरी वीस हजार रुपये दिलेले आहेत, त्याबद्दल सिद्धू दादासाठी केवळ हे आजच्या कार्यक्रमाला संघटनेसाठी त्यांनी दिलेले आहेत, शेतकऱ्यांसाठी बाकीचं वेगळं असणार आहे, त्याचं तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. यानंतर मी सन्मान्य जिल्हा परिषद सदस्य थेराडे साहेबांना विनंती करेन की आपण या ठिकाणी जमलेल्या आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना आणि बळीराजा शेतकरी संघटनेला मार्गदर्शन करावं.
तुला ध्यान इकडे किती क्वार्टर पीएल मेला.
याला दिला तर मी दिवसभर उठणार नाही.
आता आणू आणले काय रे म्हणतो?
कुशिवडे गावच्या ग्रामदैवताच्या चरणी नतमस्तक होतो.
चांगलंच केला म्हणे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन. शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचं पुण्यस्मरण. आजच्या या लावणी स्पर्धेसाठी उपस्थित राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाचे सन्मान्य नेते प्रशांतजी यादव साहेब, दुसरे आमचे सिद्धेशी ब्रीद, या संघटनेचे प्रमुख वक्ते विजयजी कोळेकर, या बळीराजा संघटनेचे सन्मान्य गोटेकर साहेब, या कुश पहिल्या लावणी स्पर्धा कुठेतरी दिसायच्या, एका दुसऱ्या जास्तीत जास्त पासा व्हायच्या, आता दिवसाला दोन दोन तीन तीन होतात. मोठी लावणी स्पर्धा कल्चर आपल्या या दोन मोठ्या प्रमाणात इथं आलेलं आहे. आणि मी एकदा संतोष गोटे म्हणालो होतो की आपण हे सगळं ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या हितासाठी खूप चांगल्या प्रकारे ह्या स्पर्धा चालू केल्यात, त्याच पद्धतीनं आपल्याकडं शेतीसुद्धा तेवढ्याच मुबलक प्रमाणात व्हायला हवी. नाहीतर माझ्याकडे असं उदाहरण आहे, मुली शेतात उतरल्यात त्या पाहिल्या मी, पण माझ्याकडे असं उदाहरण आहे, माझ्या मतदारसंघातला गोळोली गावातला मनोहर किंजळकर म्हणून, यांच्याकडे दोन बैलजोडे आहेत, पण ट्रॅक्टरने लावणी करतात. हे सुद्धा पाहायला मिळतं. फक्त लावणी स्पर्धेसाठी आपण हे सगळी बैलं घेऊन मोठ्या प्रमाणात स्पर्धेसाठी फक्त आपण करतो, हे थोडंसं कुठेतरी खटकतं. खऱ्या अर्थानं ह्या स्पर्धा ज्या आहेत या स्पर्धेतून शेतीसाठी उपयोग कसा होईल यासाठी आपण सगळ्या शेतकऱ्यांनी इकडे लक्ष द्यायला हवं आहे. मला वाटतं ही सगळ्या स्पर्धा आता विजय शेटनी चालू केल्या, गोटेकर साहेबांनी चालू केल्या आणि त्याचं कल्चर एक वेगळंच व्हायला लागलं, बरोबर ना कोळेकर? परंतु खूप चांगल्या पद्धतीनं, मी एक स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे, पण चांगल्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी ह्या शेतीच्या उद्योगाच्या माध्यमातून बऱ्याच घरांमध्ये जी बैलं नव्हती ती बैलं तरी आली.
म्हणजे नवीन येणाऱ्या जन्मलेल्या पिढीला बैल आपल्याला दाखवायला लागला असता दुसऱ्याचा नेऊन, तो आपल्या गोठ्यात तरी निदान आला. ह्या स्पर्धेचं हे एक मोठं काम या स्पर्धेनं केलेलं आहे. मी शेतकरी बळीराजा शेतकरी संघटनेला नम्रतेची विनंती करेन की आपल्या ह्या संगमेश्वरमध्ये, चिपळूणमध्ये, एव्हाना आपल्या जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं हे असे चांगले देणगीदार यादव आहेत, आमचे ब्रीद आहेत, सगळेजण आहेत, शेखर सर असतील, हे सगळेजण चांगल्या प्रकारे मदत करत असतात. याच्यातून शेतीसाठी पूरक चांगल्या घटना कशा घडतील यासाठी सुद्धा आपण प्राधान्य घ्यावं. यादव साहेबांनी वशिष्ठ डेअरी काढलेली आहे, आपण सगळ्यांनी बैल घेतलेली आहेत, बैलांबरोबर गाई सुद्धा घ्या, म्हशी सुद्धा घ्या, त्याला सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्या इथं मार्केट झालेलं आहे. वशिष्ठ डेअरीची गाडी आपल्या घरामध्ये येऊन दूध नेण्याचं काम करते आणि हे चांगल्या पद्धतीनं संकलन करण्याचं काम वशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून यादव साहेबांनी आपल्या जिल्ह्यातलं दूध आपल्या जिल्ह्यामध्ये कसं राहील यासाठी प्रयत्न चालू केलेले आहेत. माझी आलेल्या शेतकऱ्यांना आणि इथं स्पर्धा पाहण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांना नम्रतेची विनंती असेल की आपण जी बैलं घेतलेली आहेत, जे बघायला आलेले प्रेक्षक आहेत, जे शेतकरी आहेत, त्यांना विनंती करेन की आपण ह्याच्याबरोबर आपल्या गोठ्यामध्ये ज्यावेळेस आपण लहान असताना आपला गोठा जसा भरलेला असायचा, आपलं कुटुंब जसं भरलेलं असायचं, तसं पुन्हा एकदा पहिल्या पंचवीस तीस चाळीस वर्षाचं जे कल्चर आपल्याकडे होतं, जशा पद्धतीचा शेतकरी, जशा पद्धतीचं Kokan आपल्याकडे दिसत होतं, ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस जे Kokan आम्हाला इथं पाहायला मिळत होतं, ते Kokan पुन्हा एकदा तशाच पद्धतीची गावं आपल्याला इकडे भरलेली दिसावी, आपल्याकडे इकडे भरलेली शेती दिसावी, प्रत्येकाच्या गोठ्यामध्ये दोन चार गायी दिसाव्यात, दोन चार म्हशी दिसाव्यात, जेणेकरून आपल्याला उत्पन्नाचं साधन यादव साहेबांनी निर्माण करून दिलेलं आहे. आणि मग आपण हे जे सगळे लोकप्रतिनिधी असतील, जे सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांच्या माध्यमातून या शेतीपूरक व्यवसायासाठी चांगल्या पद्धतीचं शासन आपल्याला मदत कशी करेल याकडे आपण सगळ्यांनी जर बारकाईने लक्ष दिलं तर मला वाटतं आपल्याकडं जो मुंबईला जाण्याचा टक्का जो वाढलेला आहे तो नक्की खऱ्या अर्थानं कमी होण्यासाठी मदत होईल. बळीराजा शेतकरी संघटनेला मी विनंती करेन की आपण ही स्पर्धा झाल्यानंतर पुढच्या वर्षी आपल्याकडे हे शेतीपूरक व्यवसायाचं गाई गुरांचं हे जे धन आहे हे धन मोठ्या प्रमाणात कशा पद्धतीनं आपल्याकडे रुजल यासाठी आपण नक्की त्यासाठी प्रयत्न करावा. भागड्यांकडे दूध किती निघतं मला चांगलं माहिती आहे. या पट्ट्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीच्या डेअरीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं दूध टाकल्या जातं, दुधाला चांगला भाव सुद्धा मिळतो. आणि म्हणून मी म्हणालो की चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वीचं जे कल्चर आपल्या कोकणामध्ये होतं, आपल्या या कुशिवडे गावामध्ये किंवा आपल्या या संगमेश्वर चिपळूणमध्ये ज्या पद्धतीचं कल्चर होतं, प्रत्येकाच्या गोट्यामध्ये दोन दोन चार चार पाच पाच गायी असायच्या. आज ओरिजिनल खरवस खाण्याची मुलांना हे दिसत सुद्धा नाही. कुठल्या तरी हॉटेलात गेल्यानंतर आपण ते मागवून खातो आणि ते कशा पद्धतीने बनवलं जातं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून हे पुन्हा एकदा आपल्याकडं हे सगळं धन चांगल्या प्रकारे कसं निर्माण होईल यासाठी आपण प्रामुख्यानं विचार करावा. आपण म्हणाल की थेराडे इथे आले आणि काहीतरी वेगळंच लेक्चर देत आहेत, परंतु ही काळाची गरज आहे. मुंबईमध्ये दिवा असेल, भांडूप असेल, वसई असेल, डोंबिवली असेल, या पट्ट्यामध्ये बदलापूर असेल, या पट्ट्यामध्ये आपली मंडळी सगळी कशा पद्धतीने राहतात ही माझी एक पतसंस्था असल्यामुळं मी अनुभवलेलं आहे. आम्ही पतसंस्थेच्या माध्यमातून या बऱ्याच मंडळींना रूम घेण्यासाठी फायनान्स करतो. दिव्यामध्ये कुठलीही बँक फायनान्स करत नाही, कारण लिगली रूम नाहीत म्हणून. पण आम्ही तिथे पाच दहा लाख रुपये फायनान्स करत असतो. जेव्हा आमचा स्टाफ त्या सगळे बघायला जातो, फोटोग्राफ करतो आणि आम्हाला पाठवतो, तेव्हा आम्ही बघतो कशी परिस्थिती दिव्यामध्ये किंवा अन्य शहरांमध्ये आहे. अशा शहरांमध्ये आपली लेकरं जाऊन कामधंदा करतात आणि तिथे ट्रेनमधून कसा प्रवास करतात आम्ही अनुभवलेला आहे. आणि म्हणून हे कल्चर कुठेतरी बंद व्हायला पाहिजे एवढीच माफक अपेक्षा या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी करतो. शेतकऱ्यांना ज्या ज्या पद्धतीच्या अडचणी असतात त्या अडचणी आज बऱ्याच ठिकाणी पॉवर टिलर आलेले आहेत, फास्ट शेती होते, फास्ट लावणी होते, एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं कल्चर आधुनिक शेतीचं शेती सुद्धा आलेली आहे. परंतु आपण जर गाई म्हशी घेतल्या तर आपल्याला दररोज कोणाकडेही हात न पसरताना चांगल्या पद्धतीचे आपल्याला हे सगळं पाहायला मिळेल. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण या संदर्भात जरूर विचार करावा. शेतकरी बळीराजा शेतकरी संघटनेनं आम्हाला इथे बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून या स्पर्धेसाठी शुभेच्छा व्यक्त करतो. बळीराजा शेतकरी संघटना ही या शेतीसाठी खूप चांगल्या पद्धतीनं मदत करणारी संघटना आहे. आमचे सोटे संतोष गोटेकर असतील, यशवंत भागडे असतील, त्यांनी जरी ही स्पर्धा लावली असली तरी ही स्पर्धा त्यांनीच पहिली सुरुवात केलेली आहे या तालुक्यामध्ये.
अरे बाद झालं, पाणी पडलं म्हणून सांग. ए पावसाळ्यामध्ये पाणी पडलं, बाजूला जा म्हणून.
सावर्डेकर असतील, यांनी खूप चांगल्या पद्धतीनं, भागडे चांगला दुधाचा व्यवसाय करतात, आमचा संतोष गोटेकर चांगल्या पद्धतीनं गाई गुरं घेऊन चांगल्या पद्धतीनं आपलं कुटुंब चालवतात. आणि म्हणून आपण सगळ्यांनी याचा बोध घेऊन एक ह्या आजच्या नांगरणी स्पर्धेचं आपल्याला कुठेतरी आपण काहीतरी चांगलं घेऊन गेलो अशा प्रकारची प्रार्थना करूया. मला बोलायला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी बंधू.
धन्यवाद तेराणे साहेब, आपण निश्चितच मोलाचं असं मार्गदर्शन या शेतकरी बांधवांना केलेलं आहे. प्रत्येक जण आपल्या मार्गदर्शनाचा निश्चित मनापासून विचार करेल. यानंतर एक दोन तीन छोटेसे सन्मान केले जाणार आहेत. ज्यांनी खऱ्या अर्थानं या मैदान उपलब्ध करून दिलं ते जागेवाले, त्यांनी कृपया पुढे यायचं आणि आपला सन्मान घ्यायचा आहे. नावे घ्या त्यांची. आदरणीय आबा डिके, आबा डिके, सीताराम डिके आपल्याला विनंती असेल आपण सन्मानासाठी या. त्याचबरोबर आणि संजय ठाकूर शिरवे आपल्याला विनंती असेल सन्मानासाठी या. आदरणीय आबा डिके, नारकर दादा, आपण त्या जमीनवाल्यांचा सन्मान करायचा आहे.
नारकर सर,
आणि त्याचबरोबर अजून एक महत्वाचा सन्मान, सकाळपासून आपण जे ढोल ताशा वाजताना आपण पाहतो, जे संगमेश्वर तालुक्यातल्या सरण गावावर संतोषजी गोटेकर घेऊन आले, पण गोटेकर एकटे नाहीये. गोटेकरांनी कुठलाही शब्द टाकला की त्यांची वाडी, त्यांचा गाव त्याच्या पाठीशी उभा राहतो, म्हणून आज गोटेकरांचं नाव पुढे येतं. त्यामुळे त्यांच्या बरोबर आलेल्या त्यांच्या वाडीतल्या, त्यांच्या गावातल्या या सगळ्यांचा सन्मान व्हायला हवा. आणि म्हणून त्यांच्यामधले सगळ्यात बुजुर्ग वयोवृद्ध असे ताशेवाले अर्जुन मामा गोटेकर, आपणास विनंती करेन की आपण पुढे या. आणि बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं मी सिद्धू दादाला विनंती करेन, दादा प्लीज आपण त्या वयोवृद्ध ताशेवाल्यांचा सन्मान करा. या अर्जुन मामा गोटेकर पुढे या, तुमचा सन्मान सिद्धू दादाच्या हस्ते केला जाणार आहे. एकदा सगळ्यांनी कडकडीत टाळ्या वाजवायचे. या वयात सुद्धा हे सगळे मंडळी अतिशय सुंदर ताशा वादन, ढोल वादन करतात, त्याबद्दल त्यांचा सन्मान आहे. जमीनवाले आले का? जमीनवाले ठीक आहे, ते येतील तोपर्यंत मी प्रसंगीने विनंती करेन की सर प्लीज आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
बळीराजा शेतकरी संघटना आयोजित नांगरणी आणि भात लावणी कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय संतोषजी थेराडे साहेब,
अरे बाजूला तर भाषण.
आपल्या सर्व युवकांचे प्रेरणास्थान आणि युवा उद्योजक आमचे मित्र सिद्धेशजी ब्रीत, आमचे दुसरे सहकारी मित्र आणि सातत्याने सामाजिक कार्यात अग्रसर असणारे विजय शेठ कोळेकर, या बळीराजा संघटनेचे अध्यक्ष गोटेकर साहेब, उपाध्यक्ष आमचे आप्पा भागडे, सचिव सुधीरजी सावर्डेकर, खजिनदार बाबा शिंदे, सोमा बेंडर, कुशिवडे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सुभाषराव घडशी आणि या स्पर्धेच्या निमित्ताने मेहनत घेणारे या बळीराजा संघटनेचे सर्व पदाधिकारी, या स्पर्धेसाठी आलेले सर्व बैलगाडी स्पर्धक, ग्रामस्थ, मित्रमंडळी, शेतीकडं आपण लक्ष, हा उद्योग भविष्यात आपल्याकडे पाणी आहे, चांगला सूर्य आणि त्याचबरोबर आपल्याला पाठिंबा पाठबळ देण्यासाठी अनेक गोष्टी आपल्या निसर्गामध्ये उपलब्ध आहेत. म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टीपासून जे आपण सोडून मुंबईकडे वळतोय आणि आता मुंबईतही आपली गुजराण होत नाही, म्हणून पुन्हा आपला तरुण वर्ग आणि शेतकरी ह्या शेतीकडे वळला पाहिजे, दुग्ध व्यवसायासारख्या पूरक व्यवसायाकडे वळला पाहिजे.